नमस्कार, मी शेखर सिंग, अ, महानगरपालिका आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. आज संध्याकाळीपासून अ, काही अ, सोशल मीडियमचे अ, सोशल मीडियाच्या माध्यमावरून अ, अशी एक काही न्यूज अ, आली आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिका जे छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी जे आम्ही करतोय, जे की काम ऑनगोईंग आहे, इन प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये अ, छत्रपती संभाजी महाराजांचे अ, प- पुतळ्याचा एक पार्टमध्ये काही भेगा पडला आहे किंवा क्रॅक पडला आहे. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने आमची भूमिका स्पष्ट करणं याच्यासाठी खूप गरजेचं आहे. अ, सर्व शहरवासियांना आणि अदरवाईज ऑल्सो मला सांगायचं आहे याच्यामध्ये की सर्वात आधी ही न्यूज अ, अगदी चुकीची न्यूज आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने मोशी येथे अ, जे आपला पी एम आर डीचे एक्झिबिशन हॉल आहे त्याच्या शेजारी आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी करतोय. जवळपास अ, एक ते दीड दोन वर्षापासून तो काम आपला सुरू आहे. सर्वात आधी या कामाच्यासाठी जगप्रसिद्ध स्कल्प्टर श्री राम सुतार ज्यांच्यामार्फत स्टॅच्यू ऑफ युनिटी केवडियामध्ये सरदार वल्लभभाई पटेल त्यांची मूर्तीची जी काही जगातली one of the tallest statues आहे त्याचा पण अ, सर्व काम राम सुतार साहेबांचे अ, देखरेखमध्ये आणि तेच त्याचे स्कल्प्टर आहे. तर पी सी एम सीचे मध्ये होणारे सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी पी सी एम सीने राम सुतार साहेबांनाच या कामासाठी एंगेज केलेलं आहे. राम सुतार साहेबांचा जे फॅब्रिकेशनचा त्यांचा स्टुडिओ आहे, अ, जे की आपला एन सी आर दिल्ली गुडगावमध्ये आहे, त्या ठिकाणून ते सर्व आपला फॅब्रिकेशन करून ब्रॉन्झचे जे संपूर्ण पार्ट्स आहेत त्यांना ट्रान्सपोर्ट इथे करतात आणि ट्रान्सपोर्ट केल्यानंतर त्यांचा आपलं इन्स्टॉलेशन केला जाणार आहे. याच्यामध्ये आज रोजीच्या जे कामाचं जे स्टेटस आहे त्याच्यामध्ये जे आपलं मूर्तीचा किंवा जे आपलं अ, पुतळेचा जे आपला बेस असतो तो बेस आजपर्यंत तयार झालेला आहे ऑन ग्राउंड. पुतळेचा कोणताच भागाचा इन्स्टॉलेशन अजून सुरुवात झालेली नाही. याच्यामध्ये जे संपूर्ण पुतळ्याचा डिझाईन आहे त्याच्या स्ट्रक्चरल स्ट्रेंथ, स्ट्रक्चरल स्टेबिलिटीच्यासाठी I T बॉम्बेला एंगेज करण्यात आलेला आहे. राम सुतार साहेब, पी सी एम सी आणि I T बॉम्बेची अ, देखरेखमध्ये तो डिझाईन फायनल करण्यात आलेला आहे. कॉन्करंट इव्हॅल्युएशनसाठी म्हणजे आता पेडेस्टलपासून आणि पुढे जेव्हा आपण या पुतळ्याची ॲक्च्युली उभारणी करणार आहोत त्यावेळी सुद्धा I T बॉम्बेचे मार्फत याची कॉन्करंट इव्हॅल्युएशन केली जाणार आहे. याच्यासाठी full time well renowned P M C म्हणून एक स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग फर्मसुद्धा याच्यासाठी अपॉइंट करण्यात आलेली आहे, जेणेकरून पुतळ्याची स्ट्रेंथ असो किंवा आपलं बेसची स्ट्रेंथ असो, पेडेस्टलची स्ट्रेंथ असो, कोणतीच याच्यामध्ये काही उणीवा किंवा गॅप राहणार नाही. माझी सर्व लोकांना विनंती राहील की अशी जे चुकीची बातमी जे पसरत आहे त्याच्यावर लक्ष न देता त्याची परिस्थिती आज रोजी सद्यस्थितीत आज रोजी असं आहे की पुतळ्याची उभारणी अजून सुरुवात झालेली नाही, त्यांचे वेगवेगळे पार्ट्सची निर्मिती होत आहे आणि वेगवेगळे पार्ट्सची निर्मिती व्यवस्थित रूप झाल्यानंतर पुतळ्याची आपली उभारणी आपण सुरुवात करणार आहे.
पार्ट बाय पार्ट ते पुतळ्याचं इन्स्टॉलेशन होणार आहे. शंभर फीटच्या जवळपास पुतळा आहे, म्हणून मोठा पुतळा असल्यामुळे त्याला पार्ट बाय पार्टमध्ये आपल्याला इन्स्टॉल करावा लागतोय. आणि आज रोजी जे आपलं जे काही आपल्याला बातमी किंवा फोटो जे काही व्हायरल होत आहे ते आपलं पुतळेची साईटवर नसून जे आपलं फॅब्रिकेशन शेड आहे राम सुतार साहेबांचं त्या ठिकाणचे काही फोटो घेऊन व्हायरल केले जात आहे. ते खऱ्या अर्थाने एक प्रकारे मिसचीफ मी त्याला म्हणणार, त्याच्यामध्ये काय अतिशयोक्ती होणार नाही. तर लोकांना माझी विनंती राहील की हा सेन्सिटिव्ह टॉपिक आहे, याला तुम्ही कोणत्याच काही मिसइन्फॉर्मेशनला त्या ठिकाणी विश्वास करू नये. आज रोजी जे आपली परिस्थिती आहे त्याच्यामध्ये नुसतं आपलं पेडेस्टल तयार झालं आहे, बेस तयार झाला आहे, पुतळ्याची उभारणी अजून सुरुवात झालेली नाही. आणि जेव्हा केव्हा आपण पुतळ्याची उभारणी करू तो आपले जे जगप्रसिद्ध राम सुतार साहेब आहे त्यांचेच संपूर्ण देखरेखमध्ये आणि त्यांचे मार्फतच सगळं फॅब्रिकेशन सुरू आहे आणि I I T बॉम्बेसुद्धा याच्यामध्ये कॉन्करंट इव्हॅल्युएशनसाठी इन्व्हॉल्व आहे. धन्यवाद.